Hindi चित्रपटसृष्टीतील अष्टपैलू अभिनेते गोवर्धन असरानी यांचं वयाच्या 84व्या वर्षी निधन झालेलं आहे. गोवर्धन असरानी यांनी वयाच्या 84व्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. विनोदी भूमिकांसाठी ते विशेष ओळखले जातात. अनेक दशके त्यांनी आपल्या अभिनयाने प्रेक्षकांचं manoranjan केलं. त्यांच्या निधनाने चित्रपटसृष्टीवर शोककळा पसरली आहे. मिळालेल्या माहितीनुसार गोवर्धन असरानी यांचं 20 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 4 वाजता निधन झाले. ते बऱ्याच काळापासून आजाराशी झुंज देत होते आणि गेल्या 4 दिवसांपासून त्यांची प्रकृती अधिक खालावलेली होती. फुफ्फुसाशी संबंधित आजाराने ते त्रस्त होते आणि उपचारासाठी शरीर साथ देत नसल्याने त्यांची प्राणज्योत मालवली. राजस्थानमधील जयपूरचे रहिवासी असलेल्या असरानी यांच्या निधनाची बातमी त्यांचे व्यवस्थापक बाबूभाई थिबा यांनी दिली. बाबूभाई अनेक वर्षापासून असरानी यांची सर्व कामं सांभाळत होते. जयपूरच्या सेंट झेवियर्स येथून शिक्षण घेतलेल्या असरानी यांनी आपल्या कारकिर्दीची सुरुवात 1967 साली एका गुजराती चित्रपटांमधून केलेली आहे. चित्रपटातून त्यांनी बॉलिवूडमध्ये पदार्पण केलं. 1973 साली नमक हराममधील भूमिकेने त्यांना खरी ओळख मिळवून दिली. शोले चित्रपटातील अंग्रेजो के जमाने के जेलर ही त्यांची भूमिका आजही अजरामर आहे. या व्यतिरिक्त त्यांनी कोशिश, बावर्ची, परियर, परिचय, अभिमान, मेहबूबा अशा अनेक चित्रपटांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या. दीर्घकाळापासून ते एका आजारावर उपचार घेत होते. त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात देखील आलं होतं, पण उपचारादरम्यानच त्यांचं निधन झालंय. ते 84 वर्षांचे होते. शोले, चुपके चुपके, अभिमान यासारख्या अनेक सिनेमांमध्ये दमदार भूमिका साकारणाऱ्या असरानी यांच्या निधनानंतर इंडस्ट्रीमध्ये मोठी पोकळी निर्माण झाली आहे. रिपोर्टनुसार असरानी यांनी मृत्यूनंतर पत्नीसाठी तब्बल 40 ते 50 कोटी रुपये मागे ठेवले आहेत. त्यांनी आपली बहुतेक संपत्ती चित्रपटांमध्ये अभिनय, चित्रपट दिग्दर्शन, ब्रँड आणि वेब सिरीजमधून कमावली आहे. असरानी यांच्या पत्नीबद्दल फार कमी लोकांना माहीत आहे. असरानी यांच्या पत्नी मंजू बन्सल यांनी अभिनय क्षेत्रात काम केलेलं आहे. काम करत असताना मंजू आणि असरानी यांच्यात प्रेम बहरलं आणि दोघांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. असरानी यांचा जन्म जयपूर येथे एका सिंधी कुटुंबात झाला आहे. त्यांना 4 बहिणी आणि 3 भाऊ आहेत. असरानी यांचा मुलगा नवीन याने चित्रपटात करिअर केलेलं नाही, तर वैद्यकीय क्षेत्रात तो सक्रिय आहे. तो डेंटिस्ट आहे. असरानी यांच्या कारकिर्दीची सुरुवात रंगभूमीतून झाली. 1964मध्ये असरानी यांनी पुण्यातील फिल्म इन्स्टिट्यूटमध्ये प्रवेश घेतला होता आणि 1966मध्ये त्यांचा अभ्यासक्रम पूर्ण झाला. त्यानंतर 1967मध्ये प्रदर्शित झालेल्या हरे कांच की चुडिया या सिनेमातून त्यांना हिंदी चित्रपटामध्ये पहिला ब्रेक मिळाला, ज्यामध्ये त्यांनी अभिनेता विश्वजीतच्या मित्राची भूमिका साकारली होती. असरानी 2023पर्यंत बॉलिवूडमध्ये सक्रिय होते. शेवटचे 2023मध्ये प्रदर्शित झालेल्या नॉनस्टॉप धमाल सिनेमात ते दिसले होते. याआधी ते ड्रीम गर्ल 2, बंटी और बबली 2 आणि it's my life सारख्या सिनेमांमध्ये दिसले होते. असरानी यांना भावपूर्ण श्रद्धांजली.